या छत्रपतींमुळे भारतात आंतरजातीय विवाहाला कायदेशीर मान्यता मिळाली. महाराष्ट्रीयन असाल तर ऊर अभिमानाने भरून येईल. तर गोष्ट आहे शंभर वर्षापूर्वीची. विठ्ठलभाई पटेल म्हणजे आपल्या सरदार पटेलांचे थोरले बंधू यांनी भारतात आंतरजातीय विवाहास परवानगी देणारा कायदा व्हावा म्हणून ब्रिटिशांच्या केंद्रीय कायदेमंडळात एक विधेयक आणलं होतं. पण त्यावरून देशभरात प्रचंड गदारोळ झाला आणि त्याचवेळी एक महापुरुष त्यांच्या पाठीशी पहाडासारखा उभा राहिला, तो म्हणजे राजश्री शाहू महाराज. शाहू महाराजांनी Intercaste and Inter Religion Marriage Act संमत करून आंतरजातीय आणि आंतरधर्मीय विवाहांची नोंदणी कायदेशीर केली. शाहू महाराजांनी शंभर आंतरजातीय विवाह लावण्याचा प्रण केला होता. एका कार्यक्रमात ते असं म्हणाले होते, जेवढ्या प्रमाणात आंतरजातीय विवाह होतील तेवढ्याच प्रमाणात भारतातील जातीभेद नष्ट होतील आणि तेवढ्याच प्रमाणात देशाची प्रगती होईल. पण शाहू महाराज फक्त भाषण देणारे कधीच नव्हते. त्यांनी सुरुवात स्वतःच्या घरापासून केली. शाहू महाराजांनी आपल्या चुलत बहिणीचा विवाह इंदूरचे महाराज तुकोजीराजे होळकर यांचे पुत्र युवराज यशवंतराव यांच्याशी निश्चित केला. दुर्दैवाने हा जंगी लग्न सोहळा पाहण्यासाठी शाहू महाराज हयात नव्हते. त्यांच्या निधनाला त्यावेळी दोन वर्ष पूर्ण झाली होती. मात्र दोन्ही राजघराण्यांनी महाराजांना दिलेला शब्द पाळला. याच लग्न समारंभात पंचवीस मराठा धनगर जोडप्यांचा विवाह देखील संपन्न झाला. अहो, आजच्या काळात इंटरकास्ट मॅरेज ही गोष्ट साधारण झाली, पण शंभर वर्षापूर्वी त्याबद्दल बोलणं देखील पाप मानलं जायचं. शंभर वर्षापूर्वी ज्यांनी समाजाच्या विरोधात उभे राहून माणुसकीची बाजू घेतली ते केवळ छत्रपती नव्हते, ते समाज सुधारक होते. शाहू महाराजांनी जगाला दाखवून दिलंय की समाज बदलायचा असेल तर सुरुवात स्वतःपासून करावी लागते, कारण समाज स्वतःपासून सुरू होतो. शाहू महाराजांच्या या धाडसी कार्याला संवाद सेतूचा मानाचा मुजरा.